हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी अपर्णा. कसे आहात फ्रेंड्स? स्वस्थ रहा, मस्त रहा, पॉझिटिव्ह राहा, प्रामाणिक राहा, स्वतःवर प्रेम करा. स्वतःशी आपल्याला प्रामाणिक राहायचं आहे, स्वतःचा जास्ती विचार करायचा आहे. फ्रेंड्स, मेंटल पीसबद्दल आपण बोलूयात आज. MENTAL PEACE काय आहे? MENTAL PEACE म्हणजे स्वतःचं आपल्याला आपलं मन शांत ठेवण्यासाठी श्वासांवर लक्ष केंद्रित करायचं आहे. आपल्यावर आपल्याला मन शांत ठेवण्यासाठी आपल्याला श्वासांवर लक्ष केंद्रित करायचं आहे. श्वासांवर आपल्याला लक्ष द्यायचं आहे फ्रेंड्स, मेडिटेशन करायचं आहे. श्वासांवर कसं लक्ष द्यायचं आहे फ्रेंड्स? डोळे बंद करता तुम्ही मेडिटेशन करताना डोळे बंद करायचे आहेत. श्वास श्वास घेताना श्वास कशा प्रकारे आपल्याला खालून आपल्या वरपर्यंत श्वास येतो त्या श्वासावर तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. कशा प्रकारे जाणून घ्यायचं आहे, जाणवायचं आहे आपल्या शरीरातला बदल. श्वास कसा वर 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 येत असतो, आपल्या शरीरात जे श्वास घेताना जे आपल्याला जाणवतंय ते जाणून घ्यायचं आहे. श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. लक्ष श्वासावर द्या, त्यामुळे तुमचं मन स्थिर होईल. तुम्ही जेवढं लक्ष श्वास श्वासांमध्ये द्याल, श्वासांवर श्वास घेताना श्वासांवर लक्ष द्यायचं आहे. जेवढं लक्ष तुम्ही श्वासांवर द्याल, श्वासांवर लक्ष केंद्रित कराल, तुमच्या मनामध्ये, तुमच्या डोक्यामध्ये ना वाईट विचार येणार नाहीत. हळूहळू तुमचे वाईट विचार, तुमच्या मनातले विचार कमी होतील. प्रॅक्टिस करायची आपल्याला, श्वासांवर लक्ष द्यायचे, श्वासांवर लक्ष द्या. आपण कसं नुसतं आपला श्वास देतोय घेतोय आपण आणि आपलं लक्ष भलतीकडेच असतं. मेडिटेशन करतोय फक्त नावाला करतोय, लक्ष भलतीकडेच, गाव फिरून येतो आपण मनातून. असं नका करू. मेडिटेशन जर तुम्ही करत आहात तर प्रॉपर पद्धतीने करा. श्वासांवर लक्ष द्यायचं आहे मेडिटेशन करताना.
मन स्थिर होणार आहे, त्यामुळे तुमचं मन शांत होणार आहे. मन शांत करण्याचा प्रयत्न करायचा आहे आपल्याला. आणि फ्रेंड्स, आपल्या आयुष्यामध्ये जे नाही, आपल्याला जे नाही मिळणार आहे त्याचा विचार नाही करायचा आहे. MENTAL PEACE, आपल्याला मनामध्ये त्या तो विचारच काढून टाकायचा आहे. जे आपलं नाही, जे आपल्याला मिळणार नाही, जे आपल्या नशिबात नाही. कधी कधी बघा काही गोष्टी फ्रेंड्स, तुम्ही कितीही प्रयत्न केलात, कितीही प्रयत्न केलात तरी तुम्हाला ती मिळत नाही. मग ते कोणतीही गोष्ट असू दे, तुमच्या सक्सेस, तुमच्या कामासंदर्भात असू दे, तुमच्या पार्टनर संदर्भात असू देत, नाही तर काही प्रोफेशनल लाईफ, पर्सनल लाईफ, काही कोणती गोष्ट, वस्तू, खूप तुम्ही ती ती गोष्ट तुम्ही करण्याचा, घेण्याचा, मिळवण्याचा प्रयत्न करता, पण ती गोष्ट तुम्हाला काही केल्या मिळत नाही. का नाही मिळत हो फ्रेंड्स? नाही मिळत कारण की ती आपल्या योग्यतेची नसते. ती गोष्ट आपल्या योग्यतेची नसते, म्हणून तो ब्रह्मांड, तो देव आपल्याला ती गोष्ट देत नसतो. ती गोष्ट आपल्या नशिबात नसते. हा विचार करायचा आहे आपल्याला. आपल्या नशिबात नाही आहे ना, जे नाही आहे त्याचा विचार सोडून द्या. आपल्या नशिबात ज्या चांगल्या गोष्टी आहेत ना, त्या आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. पॉझिटिव्ह गोष्टी, चांगल्या सकारात्मक गोष्टी. देवाचं नामस्मरण करा, देवाचं देवाचं नाव घ्या. चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. आपण जे नाही, आपल्याला जे नाही मिळत आहे त्याचा विचार आपण सारखा सारखा का करायचा? नाही करायचा आपल्याला विचार. चांगल्या गोष्टी आपल्याला मनामध्ये ठेवायच्या आहेत तर चांगल्या गोष्टी घडणार आहेत. सांगा मला, जी गोष्ट नशिबातच नाही, जी गोष्ट आपल्याला मिळतच नाही, काहीही केल्या, कितीही प्रयत्न केले आपण तरी ती गोष्ट आपल्याला मिळत नाही, तर ती गोष्ट आपल्या नशिबात नसते म्हणून मिळत नाही फ्रेंड्स. काही वेळा खूप प्रयत्न केलेले असतात आपण, खूप आपण बोलतो की वेळ पण निघून गेली, पण ती गोष्ट काही मिळाली नाही आहे. कधी कधी ज्या गोष्टी आपल्या नशिबात असतात ना फ्रेंड्स, ती गोष्ट जेव्हा आपली वेळ येते ती गोष्ट आपला देव, तो ब्रह्मांड देत असतो योग्य वेळ आली की. पण ज्या गोष्टी आपल्या नशिबातच नाही, मग ती कितीही योग्य वेळ येऊ दे, ती आपल्याला मिळत नाही. मग तरी पण आपली एनर्जी आपण वाया घालवतो त्या गोष्टीचा विचार करून करून. नाही करायचा विचार. जे आपलं नाही त्याबद्दल आपण विचार करायचा नाही.
सोडून द्यायचा आहे विचार. जसं की समोरची व्यक्ती आपल्याशी नीट नाही वागत आहे, सतत सतत रागातच वागते, सतत काही ना काही चिडचिड चिडचिड बोलणं, वाईट बोलणं, लांब राहा त्याच्यापासून. कशाला जवळ घ्यायचं त्याला? मित्र असू देत, मैत्रीण असू देत, फ्रेंड्स असू, कोणी असू देत, जर आपल्याला वाटतंय की ह्या व्यक्तीशी बोलून की आपल्याला त्रासच होणार आहे, मग त्या व्यक्तीशी बोलायला जायचंच का? काही उपयोग होणार आहे का त्याचा? नाही होणार आहे फ्रेंड्स, काहीच उपयोग होणार नाही आहे त्याचा. आपल्याला देवाचे नामस्मरण करायचं आहे, देवाचा धावा आपल्याला करायचा आहे. जर तुम्हाला वाटत असेल ना तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी याव्यात, चांगल्या गोष्टी घडाव्यात, तर देवाचं नामस्मरण करा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगत आले फ्रेंड्स, देवाला कधीच विसरू नका फ्रेंड्स. तो आहे तर आपण आहोत. देवाचे आभार आपल्याला मानले पाहिजेत. जे आपलं नाही ते आपलं नाही, आपल्याला नाही मिळणार. तुम्ही मग कितीही आटापिटा करा, जे आपलं नाही, जे आपल्या नशिबात नाही ते आपल्याला मिळणारच नाही. तुम्हाला मग कितीही हव असू पाहिजे असू द्यात, कितीही तुम्ही कितीही त्याच्यासाठी आकार तांडव करा, काहीही करा, त्याने त्रास तुम्हालाच होणार आहे फ्रेंड्स. तुम्ही जेवढं खोलवर जाल, जेवढं करण्याचं, त्याला मिळवण्याचं, जबरदस्तीने मिळवण्याचा प्रयत्न कराल, तेवढा त्रास तुम्हाला होणार आहे. कारण ती गोष्ट आपल्या नशिबात नाही. तुमच्या मनावर परिणाम होणार आहे, तुम्हाला मानसिक त्रास होणार आहे फ्रेंड्स. विचार नाही करायचा त्या गोष्टींचा. जे आपल्याला आपल्या नशिबात नाही त्याचा विचार करणं सोडून द्या. मन स्थिर ठेवा, मेडिटेशन करा, त्याने तुमचं डोकं शांत राहणार आहे, मन स्थिर होणार आहे, तुम्हाला योग्य तो निर्णय घेण्यामध्ये मदत होणार आहे. जेव्हा मन स्थिर असतं ना फ्रेंड्स, तेव्हा आपले निर्णय कधीच चुकत नाहीत. कायम लक्षात ठेवा, जेव्हा आपलं मन स्थिर असतं तेव्हा आपले निर्णय कधीच चुकत नाहीत. तो देव, तो ब्रह्मांड आपल्याला योग्य निर्णय घेण्यासाठी मदत करत असतो. पण कधीही जेव्हा तुमचं मन स्थिर असेल तेव्हा, मनच जर तुमचं चंचल असेल, इकडे तिकडे धावत असेल, तर तुम देव तरी कसा तुमच्यापर्यंत पोहोचणार हो?
देवाचा आवाज तुमच्या मनापर्यंत कसा पोचेल? देव तुम्हाला कसा सांगेल की बघ हा निर्णय घे, हा निर्णय बरोबर आहे. तुमचं मनच दुसरीकडे भटकत आहे तर तो देव कसा तुमच्याशी संपर्क साधेल? नाही साधता येणार. त्यासाठी आपल्याला आपलं मन आधी स्थिर करायचं आहे, शांत करायचं आहे आपल्याला स्वतःला. शांत राहायचं आहे. शांत राहून जग जिंकता येतं फ्रेंड्स. शांत राहून जगसुद्धा जिंकता येतं. उगाच आपली एनर्जी घालवायची नाहीये नाही तिथे. शांत राहा, मन शांत ठेवा, स्थिर ठेवा. ते मेडिटेशननी साध्य होणार आहे आणि तुमच्या आयुष्यात सगळं चांगलंच घडणार आहे. तो देव तुमच्या आयुष्यात चांगलं घडवणार आहे फ्रेंड्स, भरभरून देणार आहे तो. तुम्ही फक्त चांगला विचार करा. व्यवस्थित निर्णय घेण्यासाठी, चांगलं आत्मसात करण्यासाठी मन स्थिर ठेवा. मनाला चंचल बनवू नका. चांगल्या गोष्टींचा विचार करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा. चॅनेलला सपोर्ट करा. चॅनलला जेवढा तुम्ही सपोर्ट कराल तेवढा तेवढं मला प्रोत्साहन मिळेल फ्रेंड्स. तुम्ही व्हिडिओ तर बघत जा पूर्ण. काही लोक व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाही. चांगल्या गोष्टींसाठी पण लोक लाईक करत नाहीत. चांगल्या गोष्टी घेण्याचा प्रयत्न करा फ्रेंड्स. कधी कधी व्हिडिओ एखादा वाईट असते, वाईट गोष्टी काही काही लोकांना आवडत नाहीत, काही काही कोणाचे व्हिडिओ आवडत नाहीत. समोरचा व्यक्ती काय बोलतोय त्या बोलणं पत पटत नाही. पण फ्रेंड्स, त्या ती व्यक्ती, समोरची व्यक्ती जे बोलतंय ना, जे बोलण्यामध्ये त्या त्यांच्या बोलण्यामध्ये तुम्ही जे चांगलं आहे ना फ्रेंड्स, ते तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. सगळ्याच गोष्टी आपण घेत नाहीत काय काय वेळा. जे चांगलं आहे ना, जे आपल्यासाठी योग्य आहे ते तुम्ही व्हिडिओमधून घेण्याचा प्रयत्न करा. कोणताही व्हिडिओ असू देत, माझाच नाही बोलत मी.
सगळेच वाईट नसतात हो, सगळेच सगळ्यांचेच व्हिडिओ टाईमपास नसतात फ्रेंड्स. जे चांगलं आहे ना ते घेण्याचा प्रयत्न करा व्हिडिओमधून, तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे, तुम्हाला योग्य तो निर्णय घेण्यासाठी मदत होणार आहे, पॉझिटिव्ह वाईब्स मिळणार आहेत. नक्की या गोष्टीचा विचार करा. चॅनेलला नक्की सपोर्ट करा, सब सबस्क्राईब करा चॅनेल. भेटूयात आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.